आगतम स्वागतम सुस्वागतम शुभस्वागतम चिरंजीव शुभम व सौका वैष्णवी यांच्या साक्षगंध सोहळ्यासाठी इथे जमलेल्या सर्व आप्तजन इष्टमित्र व मान्यवरांचे कोटलवार व परिवार परिवारतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत हा क्षण सोन्याचा हा क्षण अमृताचा हा क्षण कौस्तुभाचा हा सोहळा आनंदाचा हा सोहळा पावित्र्याचा हा सोहळा मांगल्याचा आणि या अमूल्य सोहळ्यात आपण सर्वजण सहभागी होऊन वैष्णवी व शुभम यांना शुभ आशीर्वाद देत आहात त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार प्रथम पूजावा श्री गजानन श्री गणपती धन्य धन्य आपली भारतीय संस्कृती जसे शिंपल्यातून निघती मानिक मोती सर्वांचे दैव परमेश्वराच्या हाती तोची तो नाती गोती तेव्हाच मिळतो जीवनसाथी तेव्हाच मिळतो जीवनसाथी सौ शरयू व श्री अशोक कचरुदास कोटलवार राहणार बारशी यांची सुकन्या सौ सौका वैष्णवी आणि सौ शैला व श्री उत्तम मधुकर नारलावार राहणार मुखेड यांचे सुपुत्र चिरंजीव शुभम यांचा आज साक्षगंध सोहळा आणि ह्या साक्षगंध सोहळ्याचे साक्षी असणाऱ्या सर्व मान्यवरांना सप्रेम नमस्कार आजचा कार्यक्रम माझ्यासाठी जास्त वैशिष्ट्यपूर्ण यासाठी की माझे आदरणीय प्रेरणास्थान माझ्या गुरुपदावरती विराजमान असणाऱ्या माझ्या परमपूजनीय वडिलांच्या समोर प्रथमच मी आज स्टेजवरती बोलत आहे हिंदू धर्मात सोळा संस्कार प्रत्येक व्यक्तीवरती होणे गरजेचे आहे असे मानतात हे सोळा संस्कार कोणते गर्भाधान संस्कार पुंसवन सीमंतोनयन जातकर्म नामकरण निष्क्रमण अन्नप्राशन चुडाकर्म विद्यारंभ कर्णवेद यज्ञोपवित वेदारंभ केशांत समावर्तन विवाह संस्कार आणि शेवटी अंत्येष्टी संस्कार सोळा संस्कारांपैकी जो पंधरावा संस्कार आहे विवाह हो, त्यातील पहिली पायरी म्हणजे साक्षगंध सोहळा जो आज चिरंजीव शुभम व ची सौका वैष्णवी यांचा आज इथे संपन्न होणार आहे पत्रिका जुळल्या वर वधूंची एकमेकांची पसंती आली साक्षगंध सोहळ्याने या शुभ कार्यास सुरुवात झाली दोन परिवारांच्या अतूट नात्याला आजपासून सुरुवात झाली आजपासून सुरुवात झाली चला तर मग आज वळवूयात आपण वैष्णवी आणि शुभम यांच्या साक्षगंध सोहळ्याकडे नवरा मुलगा आणि नवरी मुलगी तसेच दोन्ही कुटुंबांची आलेली एकमेकांना पसंती म्हणजे साक्षगंध सोहळा हा सोहळा सर्व धार्मिक विधी पार पाडून इष्टदेवतांच्या व सर्व उपस्थित मंडळींच्या साक्षीने एकमेकांकडील सुवासिनी बायका नवऱ्या मुलाला व मुलीला गंध लावून म्हणजेच टिकला लावून पार पाडला जातो म्हणून त्याला साक्षगंध म्हणतात याच कार्यक्रमाला कुणी वाङनिश्चय असंही म्हणतं तर कुणी टिकले लावणे असंही म्हणतं आम्ही साक्षी आहोत की या दोघांचा विवाह ठरला आहे असे या कार्यक्रमात मानले जाते दोन परिवारांच्या अतूट नात्याचा साक्ष देणारा तो साक्षगंध सोहळा आजच्या या नवऱ्या मुलीबद्दल आपण काही माहिती पाहूया वैष्णवी विविध कला गुणांनी परिपूर्ण अशी ड्रॉइंग कुकिंग नेल आर्ट ट्रेकिंग डान्सिंग अशी एक नाही अनेक गुणांनी परिपूर्ण अशी आमची वैष्णवी फास्ट फूड फुर, जंक फूडच्या काळात अगदी हेल्थ कॉन्शियस राहून बॅलन्स्ड डाएटनी परिपूर्ण अशा वैविध्यपूर्ण डिशेश करणे हा तर तिचा छंदच आहे तिच्या कंधारच्या आजोबांचा आवडीचा गुण काटेकोरपणा शिस्तबद्धपणा संयमी जीवन सतत उद्योग मग्न कार्यरत राहणे ही सर्व गुन्हे तिने अलगद उचलून घेतली आहेत वडिलांची ती प्राणप्रिय परीच आहे मामा मामी मावशी काका यांची ती हवाई सुंदरीच आहे काकू काकांची ती लाडाची अक्काच आहे आक्का का माहिती का कमी वयात जास्त समंजसपणा हा तिच्या अंगीज बांधलेला आहे दोन्ही आजी आजोबांची ती मृदू मुलायम दुधावरची सायच आहे दादाची तर ती ती फायटिंग पार्टनर आहे जीवनातील कुठलाही निर्णय आई वडील आणि दादा यांच्या शिवाय घेतच नाही दादाचा उजवा हात म्हणजे वैष्णवी जो रक्षाबंधनासाठी सदैव बांधील तत्पर आहे वहिनीची लाडाची मैत्रिणीच्या स्वरूपातील ननंद आहे आणि सर्व बहीण भावांची ती दि लाडकी दिदी आहे आणि सर्वात महत्वाचे जी आईच्या काळजाचा ठोका आहे अशा विविध कला गुणांनी परिपूर्ण मुलीला दुसऱ्याच्या हाती सोपवताना हृदयाच्या वेदनाही तेवढ्याच आहेत आणि आनंदही तेवढाच आहे की शुभमसारखा समंजस सोज्वळ शांत संयमी आणि आई वडिलांच्या सुंदर संस्कारातून घडलेला सुंदर परिपूर्ण जावाई आमच्या ताई यांनी भाऊजीला भेटला आहे अशा या सुंदर जोडीसाठी चार लाईन्स सांगाव्याशा वाटतात मुस्कुराहट का कोई मोल नहीं होता कुछ रिश्तों का कभी कोई तोल नहीं होता लोग तो मिल जाते है हर मोड पर पर हर कोई आप दोनों की तरह अनमोल नहीं होता आप दोनों की तरह अनमोल नहीं होता